Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर आटपाडी मतदारसंघात भूकंप, माजी आमदार सदाशिवराव पाटील शरद पवारांच्या भेटीला, वैभव पाटील यांची हजेरी. राजेंद्र देशमुख निवडणूक लढवण्यास आहेत इच्छुक. शरद पवार यांच्या सांगली दौऱ्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडींना वेग. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. दिवाळीसाठी विशेष सूट. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली tower, RERA approved project, Mumbai Pune सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खानापूर आटपाडी मतदारसंघात भूकंप झाला असून माजी आमदार सदाशिवराव पाटील हे शरद पवारांच्या भेटीला गेलेत. तर त्या ठिकाणी त्यांचे सुपुत्र सध्या अजित पवार गटात असलेले वैभव पाटील हेही त्या ठिकाणी उपस्थित आहेत. खानापूर आटपाडीचे माजी आमदार व सध्या भाजपमध्ये असलेले राजेंद्र अण्णा देशमुख यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघात खळबळ माजली आहे. माजी आमदार राजेंद्र देशमुख हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी आता आम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याचंही सांगितलंय. शरद पवार यांच्या सांगली दौऱ्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडींना वेग आलाय. या घडामोडीमुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. बघूया त्यावेळी काय म्हटले राजेंद्र अण्णा देशमुख व वैभव पाटील यांनी.
नमस्ते, मी राजेंद्र देशमुख पवार साहेबांना भेटायसाठी आलो. मी आता राष्ट्रवादीत आहे, भाजप बी जे पीमध्ये होतो कालपर्यंत, आता राष्ट्रवादीमध्ये आलो. तिकिटाची मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या खानापूर मतदारसंघामध्ये.
का हा निर्णय का घ्यावा लागला तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये?
लोक आग्रहासाठी,
नाही, प्रवेश कधी होणार आहे?
लोकांच्या
प्रवेश कधी होणार आहे राष्ट्रवादी?
प्रवेश आता झालाय सारखाच आहे माझा.
झाल्यासारखं.
हां, बरोबर. सदाशिव पाटील आहेत, ते पण आग्रही आहेत, त्यामुळं आम्ही ठरवू काय करायचं आहे ते. एकत्र
कुणाचं पारडं जड आहे आताच्या बैठकीनुसार असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं माझं पारडं जड आहे.
उमेदवारी हा एकमेव अजेंडा तुमचा आहे प- प्रवेश करण्याचा, का आणखी भाजपामध्ये काय त्रास होत होता किंवा अ, हे केलं जात नव्हतं?
भाजपनं खरं म्हणलं तर शिवसेनेला आम्हाला विकलंच,
बर.
म्हणजे आम्हाला शिवसेनेला तिथं तिकीट दिलं, भाजपनं स्वतः घेतलं असतं तर मग त्यामध्ये काय आहे ते आम्ही बघितलं असतं, पण त्यांनी शिवसेनेला देऊन टाकला, त्यामुळं आम्हाला पण आमच्या लोकांना ते पटलं नाही.
का महायुतीमधून एकनाथ शिंदे गटाचे जे बाबर आहेत ते या ठिकाणी प्रामुख्याने त्यांना उमेदवारी मिळेल असं सांगितलं जाते, त्यामुळे तुम्ही हा तातडीचा निर्णय घेतलेला आहे.
हां, कसं आहे, दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला मी सिटिंग आमदार असताना राष्ट्रवादीला मी जागा सोडली, त्यांचा आमदार निवडून आणला आणि पाच टर्म मला बसायला लावलेला आहे. बरोबर आहे. पाच टर्ममध्ये थांबल्यावरती माझा विचार करावा हा माझे प्रामुख्यानं आमच्या जनतेची सुद्धा आग्रहाची विनंती आहे.
पवार साहेबांनी काय तुम्हाला उत्तर दिलं या बाबतीत?
उत्तर हे जयंत पाटील आल्याशिवाय होणार नाही. जयंत पाटील ते दोघंजण येऊन सर्वे त्यांचा बघतील आणि सांगतील.
कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्यापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आमचे कौटुंबिक संबंध आहे. या संबंधातूनच आज साहेबांचा निरोप आला, आम्ही सांगलीमध्ये येतोय, तुम्ही भेटायला यावं असं त्यांचा निरोप होता. त्या निमित्तानं आज आम्ही मी माझे वडील आणि आमचे काय सहकारी साहेबांना भेटायला आलो. इथं उमेदवारी संदर्भात किंवा ह्या संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही. अजून बरेच राजकीय स्थित्यंतर होणार आहे, अजून वेळ पण आहे असं माझं स्वतःचं मत आहे. फक्त आज येणं, भेटणं आणि एवढ्या वडील धारी मंडळींनी बोलवल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही म्हणणं एवढा मी नक्कीच मोठा नाही आहे. त्यामुळे आदरणीय साहेबांनी बोलवल्यानंतर येणं माझं कर्तव्य होतं, त्यासाठी मी इथं उपस्थित.
काय चर्चा काय झाल्या साहेबांसोबत?
काही राजकीय चर्चा नाहीत. माझी ओळख त्यांनी करून घेतली, कारण की हनुमंतराव साहेबांचे आणि त्यांचे ऋणानुबंध अत्यंत जुने आहे. पहिले यस काँग्रेसचे या जिल्ह्याचे आमदार म्हणून हनुमंतराव पाटील साहेब निवडून आले होते. त्याचा उल्लेख साहेबांनी केला, सभा कशी झाली होती, कसं सगळं घडलं, या सगळ्याचा उहापोह झाला. आदरणीय राजेंद्र अण्णा पण होते, सगळे अगदी चांगली खुली चर्चा तिथे या निमित्तानं घडली. काय गोष्टीचा निर्णय करायचे असतील, काय करायचे या संदर्भात वेळोवेळी त्या पुढच्या गोष्टी त्या त्यावेळी घडून जातात.
तुमचा कल नेमका कुठं आहे सध्या?
कल मी अजून सुद्धा आता इथं आहे तुमच्या समोर, कल कुठला घ्यायच्या संदर्भात अजून कुठलीही भूमिका नाही, कारण तशी चर्चा झाली असती तर ह्या गोष्टी नक्कीच मी तुमच्यासमोर बोललो असतो.
हा,
आणि अजून महायुतीमध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटतोय, काय घडतंय, ह्या अजून आलेल्या बऱ्याच गोष्टी.
जिल्हाध्यक्ष
जिल्हाध्यक्ष
जिल्हाध्यक्ष आहे मी,
जिल्हाध्यक्ष
हो.
हो हो हो, असं काहीच नाही आहे चर्चा झाली की त्यांनी कुठे इकडे यावं तिकडे जावं अशी कुठलीही गोष्ट तिथं चर्चा झाली नाही आहे. फक्त माझी ओळख करून घेणं आणि कोण वैभव आहे हे त्यांना माहीत असावं. फक्त हनुमंतराव साहेबांचा नातू आहे आणि त्याची ओळख असावी ह्या हिशोबानं साहेबांनी नक्कीच मला त्या हिशोबाने.
एवढा ऋणानुबंधच किती तरी हातात घ्यायची
आता मी तसं पवारांच्या एका बरोबर आहेच की हे ऋणानुबंध आम्ही टिकवूनच आहे.
सोडचिठ्ठी दिलेली आहे.
ते बाहेर काय बोलले मला काय कल्पना नाही आहे. मग त्यांची भूमिका त्यांनी काय हे केलं आणि अजून मला काहीच कल्पना नाही. बघितल्यानंतर नक्की तुम्हा सर्वांना बोलवून काय जरी राजकीय भूमिका घ्यायची झाली तर ते सडेतोड घेणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे नक्कीच आम्ही तशी काय भूमिका पुढची घ्यायची असेल तर जरूर तुम्हाला.
भाजपाकडून काय त्रास आहे मतदारसंघामध्ये तुम्हाला?
भाजपाकडून कुठला कसलाही त्रास नाही, काय त्यांना झाला असेल तर तो त्यांचा विषय असेल.
म्हणजे अण्णांनी तसा आरोप केला की आम्हाला
एक एक भूमिका स्पष्ट करा की आपण स्वतः निवडणूक लढण्यास इच्छुक आहात का वडिलांच्या काय?
आता आम्ही घरगुती तो बसून निर्णय करू.
पण तुतारी लढवावं असं एक कुटुंबामध्ये आग्रह?
नाही, असं आग्रह नाही आहे, असं आग्रह नाही. बघू योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन पुढे जायचं.
मतदारसंघातल्या लोकांनी.
आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित असते.
तुमच्या बाबतीत.
धन्यवाद, thank you.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.